नामदेव महाराज पुरस्कार या ठिकाणी माझ्यासारख्या त्याबद्दल मी संत नामदेव महाराज संस्थान त्यांचे सर्व वंशज संत परंपरा या सगळ्यांचं मनापासून आभारी आहे मी मनापासून मनोभावे त्यांची सेवा करण्याची संधी किंबहुना प्रेरणा ऊर्जा मला या पुरस्कारामुळे प्राप्त झालेली आहे खऱ्या अर्थाने यापूर्वी संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाला होता आज संत नामदेव महाराज पुरस्कार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देण्याचं मोठं औदार्य आणि या ठिकाणी संत नामदेव महाराज संस्थांनी यांच्या सर्व परंपरा वंशाने केलंय मी त्यांचा पुन्हा एकदा आभारी आहे खरं म्हणजे समाधी हा कार्यक्रम सुरू आहे सोहळे सुरू आहे आणि म्हणून प्रत्यक्ष पांडुरंग देखील या जागेवर येऊन गेले संत नामदेव महाराज संत धनाबाई संत ज्ञानेश्वर खऱ्या अर्थाने अनेक संतांचं वास्तव्य या ठिकाणी खरं म्हणजे हे जा हे स्थान एक वारकऱ्यांचं चालतं बोलतं विद्यापीठ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि अशा ठिकाणावर माझा त्यांनी सत्कार केलेला आहे माझी जबाबदारी आणखी वाढलेली आहे आयुष्यभर या वारकरी मंडळ महा वारकरी समाजा समाजाची संतांची संत परंपरेची सेवा करण्याचं भाग्य मला मिळालेलं आहे मी नेहमी सांगतो राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर असतं आणि काही करतो म्हणून हा महाराष्ट्र संतांच्या आशीर्वादाने पुढे जातोय त्याचा विकास होतोय अर्थाने काल देखील मुख्यमंत्री मोदय देखील इकडे येऊन गेले आणि म्हणून आमचं जे काही सरकार आहे महायुतीचं ते सर्व सामान्य लोकांच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल घडवण्यासाठी या ठिकाणी वारकरी महामंडळाचं पण मी बोललो मग त्याच्यामध्ये जे जे काही आहे राहिलेलं ते सर्व पूर्ण करून उदय सामंत आपली जागा घ्यायचा प्रयत्न करतायत रोज कुठल्या तर मंत्री अडचणीत येतोय सरकार अडचणीत येत मी सांगतो आज बघा आज चांगला दिवस आहे खरा रोज राजकारणाला आपल्याला एकच सांगतो आम्ही टीम म्हणून काम करतोय देवेंद्रजी मी काय अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करतोय पद वर खाली होतात पण आमचा अजेंडा काय सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणं हा आमचा अजेंडा आहे राज्याचा विकास करणं आमचा अजेंडा आहे त्यामुळे या ठिकाणी प्रत्येकजण काम काम करतोय आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आमचा सा अजेंडा खुर्ची नाही आमचा अजेंडा ज्याने आम्हाला बसवलं बसवलंय त्यांचे प्रश्न सोडवणं त्यांचे प्रश्न शोधणं त्याचं निराकरण करणं हा बिलकुल मी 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 स्वतःच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी सकाळी बोललो आणि जी काय वाढ केलेली आहे रद्द करण्याच्या आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीन वर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल